तर चला मंडळी, आज चाललो हजार रुपयाचं भाडं येऊन साखरडोहाला. आणि इथं आलो आणि या लंबू किशोर यांचा होता बोकड्या, यांनी लावला आम्हाला पाणी भरायला. सकाळ सकाळी पाणी भरायला लावलं बोक गाड्यानं. आणि हे पा, ह्यो इथं ते जोराला बकेटी भरू भरू आहे त्या आणि आम्हाला म्हणतो नेऊ नेऊ टाका. पा किती मोक्खर हे पोरगं हे दाजी. आणि आता आम्ही टाकू राहिलो बकेटी नेऊ नेऊ ड्रामात. तर आता झालं होतं आमचं पाणी भरणं आणि आता आम्हाला पसारा खाली करायचा होता गाडीतला. हे इकडं बांधलेली बोकड्या, बोकड्याचा कार्यक्रम आहे आज इथं. पसारा खाली गिरी करणं झालं, हे फेकू राहिला झिलप्या. तर आता आम्ही चाललो न्यायऱ्या करायला सकाळच्या. पा भुकटा आणि तेल आणि पोळ्या कांदा हे बा इथं करू राहिलो आम्ही जेवणं. तर आता चालू आहे आमचे जेवणं घेऊन झाले. आम्ही आलो होतो खाली आसराच्या पाया पडायला. सध्या काही गर्दी राहत नाही, म्हणलं चला दर्शन घेऊन येऊ. आणि पा हे दिसतंय पोरगं, याचं आहे नवस इथं अंशा म्हणून नाव याचं, याचा इथं बोकड्या. हे बा किती लाईन लागेली. आमचा नंबर आहे विसावा इथं. पहा किती विषय हार्ड आहे इथलचा. लय लोक येते इथं लांबून लांबून देवायला. तर इथं चला आता आमचा बोकड्या लटकावला कापाला. हे इथं चालू आहे खांडखुंड. आता इथून जाणं आहे आम्हाला तिकडं बोकड्याचं मटण घेऊन शिजवायला. तसंच चाललो आम्ही बोकड्याचं मटण शिजवायला बरं का.